जालन्यात मजुराच्या पत्र्याच्या शेडजवळ वाळूचा टिप्पर खाली केल्याने 5 जणांचा मृत्यू. जाफराबाद तालुक्यातील पासोडी येथील दुर्दैवी घटना. एका महिलेसह 13 वर्षीय मुलीला वाचविण्यात यश. मध्यरात्री 3:30 वाजच्या सुमारास घडली घटना. जाफराबाद तालुक्यातील पासोडी पाचोड रस्त्यावरील पुलाचे काम करणारे मजूर होते. जालन्यातील जाफराबाद तालुक्यातील पासोडी येथे मजुराच्या पत्राच्या शेडजवळ वाळूचा टिप्पर खाली केल्याने 5 मजुराचा मृत्यू झाल्याची दुर्दैवी घटना समोर आली आहे. जालन्यातील जाफराबाद तालुक्यातील पासोडी येथील ही दुर्दैवी घटना असून काल मध्यरात्री 3:30 वाजेच्या सुमारास ही घटना घडली आहे. या घटनेमध्ये 5 मजुराचा जागीच मृत्यू झाला असून एका 13 वर्षीय मुलीला आणि एका महिलेला वाचवण्यात यश आले आहे. दरम्यान जाफराबाद पोलीस घटनास्थळी दाखल झाले असून पुढील तपास पोलीस करत आहे. जालन्यातील जाफराबाद तालुक्यातील पासोडी पाचोड रस्त्यावरील पुलाचे काम सुरू असून या पुलाचे काम करणारे मजूर पुलाशेजारीच पत्र्याचे शेड बांधून राहत होते. मध्यरात्री गाढ झोपेत असताना एका वाळूच्या टिप्परने त्यांच्या पत्र्याच्या शेड शेजारी वाळू खाली केल्याने त्या वाळूमध्ये दबून या 5 मजुराचा मृत्यू झाल्याची प्राथमिक माहिती समोर आली आहे.